Jai Sadguru. सर्वांना माझा नमस्कार. गणपती बाप्पा मोरया. गेल्या अनेक वर्षापासून आमच्या कॉलनीतील सर्व महिला मिळून भक्तिभावाने गणपती बाप्पाची स्थापना करत आहोत. ही फक्त पूजा नसून एकतेचा आणि मैत्रीचा संगम आहे. आमच्या महिला मंडळाचा प्रत्येक भगिनीच्या उत्साहामुळे हा गणपती बाप्पाचा उत्सव अधिक रंगतदार होतो. पूजा आरती आम्ही सगळे मिळून करतो आणि हां, यामध्ये आमच्या घरातील जेंट्स लोकही मागे नाहीत. मंडपाची सजावट, लाईट्स, साऊंड सगळं मनापासून करतात. आमच्या गणरायाचं आगमन अधिक मंगलमय करतात. एकत्र आलेल्या कुटुंबाची या भक्तिभावामुळे आमच्या गणपती मंडळाला वेगळीच ओळख मिळालेली आहे. तर चला आपण बघूया गणरायांचे आगमन.
गणपती
नाही, तोंड पाठ पूजा.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया. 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 मोरया.
इथे ना
दोन मिनिटं, दोन मिनिटं. दाबा, दाबा, दाबा. काडीपेटी कुठे आहे? काडीपेटी सापडा. वरती आहे का बघा बरं.
मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
गणपती बाप्पा.
पाच झाले असतील तर बस करा. बिचारा जाईल वाळून तिथं.
गणपती बाप्पा मोरया. मंगलमूर्ती मोरया.
पांढरी लाईट लाव रे.
अगं, हे मस्त लाईट लाव.
थोडं, हा. पुढून बघ रे, व्यवस्थित सरळ बघ. आताच बघ, परत हलवता येणार.
मागे घे जरा, घे.
आहे, बरं,
आता बघ आले. आणि ते नको बघू, मूर्ती बघ सरळ.
ए, पप्पाला बोलव.
सर्वांगी सुंदर
अशा प्रकारे आमच्या मंडळाच्या श्री गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना केली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.